सेल्फीच्या नादात बीड बायपासजवळ दुचाकीवरील दोघांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एक जण ठार तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. सदर घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटना ही काल शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे, अशी माहिती अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांनी आज शनिवार दिनांक 6 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. जालना जिल्ह्यातून दोन तरुण हे आपल्या दुचाकीवर बसून बीडच्या दिशेने येत होते. मात्र ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड बायपास जवळ आले असता सेल्फी काढत होते आणि 7 सेकंदाची सेल्फी घेत असताना त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भयान होता की दुचाकी रस्त्याच्या खाली जाऊन कोसळली. यामध्ये एक जण जागीच ठार झाला तर एकाचा पाय मोडल्याने त्याच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू होते. तात्काळ प्रवाशांनी, नागरिकांनी तेथे जमून त्यांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी दाखल केले, अशी माहिती आज शनिवारी अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांनी दिली आहे. तसेच सेल्फीच्या नादात आपला जीव गमावू नका असे देखील आवाहन डॉक्टर चव्हाण यांनी केलं आहे.
यामध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. बरेचसे स्टंट आपण मोटरसायकलीवर बघतो, मोठ्या गाड्यावर बघतो, मोठ्या झाडावर बघतो, मोठ्या टेकड्यावर बघतो, कुठं पाण्यामध्ये जाताना बघतो, कुठं टेकडीवर गाडी चालवताना, अशा प्रकारचे मग काळजी जर घेतली नाही तर त्या ठिकाणी अपघात झाला तर त्याचा जीवावर जीव जाण्याची शक्यता असते. अशा प्रकारचे अपघात होतात. काल जालना रोडवर एका ठिकाणी रील्स बनवत असताना एका गाडीचा डॅश लागला म्हणून एकाचा पाय तुटला आणि दुसऱ्याचा जीव गेला.
अशा प्रकारे नागरिकांनी, प्रवाशांनी, वाहनधारकांनी काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांनी दिले.